हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल, मजेत असेल. तर आता तुम्ही बघताय की मी कुठेतरी निघालेली आहे. तर मी कुठे निघाली आहे तुम्हाला प्रश्न पडला असेलच आणि लक्षात पण आलेला असेल, कारण मी अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे की आपल्याला गुरुवारी म्हणजेच 11 तारखेला शेतामध्ये आपलं सण आहे, त्याला वेळामोशा असं म्हणतात. तर आता आपल्याला गावाकडे जायचं आहे. तर आज 10 तारीख आहे आणि आज मी सकाळी निघालेली आहे. सकाळी लवकर जायचं होतं, पण लवकर म्हणता म्हणता मला थोडासा वेळच झाला. सकाळचं सगळं घरचं काम आवरून सगळं हे घेईपर्यंत दुपारचे 2-3 वाजले आणि आता घरी पोहोचेपर्यंत मला 4 वाजतील असं मला तरी वाटते. जास्त काही लांब नाही गाव, लातूरमधून थोडंसं जवळच आहे. तर आता मी निघालेली आहे. तर घरी पोहोचल्यानंतर जास्त काही मी शूट केलेलं नाही, डायरेक्ट स्वयंपाकाला लागलेली आहे, कारण उशीर झाला. तर तुम्ही ते बघू शकताय, कडधान्य भिजवलेले ठेवले होते आईने आणि बाकीचं भाजी कट करून ठेवल्या आईने आणि मी लगेच आल्या आल्या भाकरीला बसले होते. तर इथं बघू शकताय भाकरी करून घेतली आहे मी. आणखीन पण माझ्या भाकरी करणं चालूच आहे. तर आज बाजरीचं पीठ मी तुम्हाला दाखवलेलं होतं लास्टच्या ब्लॉगमध्ये की मी बाजरीचं पीठ आणून ठेवलेलं होतं. तर मी येताना ते पीठ वगैरे घेऊन आलेली आहे. पॅकिंग वगैरेचा व्हिडिओ करायचा होता, पण मला वेळ नव्हता, त्यामुळे मी करणं झालं नाही. तर भाकरी वगैरे मी मस्त करून घेते, तुम्ही बघताय. आणि अर्धा काही भाजीचं काम वगैरे झालेलं आहे. कडधान्य तुम्हाला भिजवलेले मी दाखवलेले आहेतच. तर माझ्या भाकरी करून झालेल्या आहेत आणि भाकरी केल्यानंतर मी लगेच नैवेद्य करून घेते. तर आमच्याकडे काय असतं, बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य असतो. अशा प्रकारे छोट्या छोट्या चिपट्या केल्या जातात. तर मी अशा प्रकारे चिपट्या करून घेते. तर शेतामधले आपले काही जे देव आहेत, पांडव वगैरे, लक्ष्मी, त्या सगळ्यांना मी करून घेते. आणि त्याचप्रकारे आपले जे गावातले देव असतात, गावातले जे मंदिर असतात, त्यास तिथं पण दाखवण्यासाठी असे दोन्ही साईडचे म्हणून मी सगळे देव नैवेद्य करून घेते. तर आईने मला 10-15 करायला सांगितले होते, त्याचप्रकारे मी सगळं करून घेते. आणि हा निवद तर असतोच असतो, पण वेळामुशेला कानवल्याचा पण निवद असतो, तो स्पेशल सगळीकडे असतोच, आमच्याकडे तर असतो, तो तुमच्याकडे असतो का नाही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि कानवले म्हणजे काय, तर जेव्हा आपण पुरी, छोटीशी पुरी लाटतो गव्हाच्या पिठाची, तर त्या पुरीमध्ये थोडीशी साखर भरायची आणि ते जसं आपण करंजी चिटकवून घेतो एकमेकांवर, तसं ते करून घ्यायचं, त्याला कानवले म्हणलं जातं.
मम्मी.
आता तर इथे मी कानवले पूर्ण करून घेते आणि चपाती ज्या प्रकारे भाजतो त्या प्रकारे तेल लावून व्यवस्थित त्याला भाजून घेतलेलं आहे. तर कानवल्याचा निवद हे वेळामुशाला असतो आणि तुम्ही इथे बघू शकता ते इकडं चालूच आहे. तोपर्यंत मी इकडं चुलीवर जे आपले कडधान्य मी तुम्हाला दाखवलेले होते भिजवलेले ते कडधान्य वाफवायला ठेवलेले आहेत आणि इथे माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत. तर यामध्ये मी काही भाकरी ज्या आहेत ते ज्वारीच्या केलेल्या आहे आणि काही जे बाजरीच्या केलेल्या आहेत. आणि भाकरी झाल्यानंतर मी एका साईडला लगेच ज्वारी शिजवून घेतलेली आहे, ज्वारीचं पीठ शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला ज्वारीचं आंबील करायचं आहे.
अंजली तर आले रे टिकूर.
तिकडेच फिराले आज काल तर आले, आज तिकडेच फिरले, आता येईल उद्यापासून इकडे.
तिकडेच फिराले का? रे.
खाऊन खाटून कधी ते बोलत ह्याला त्याला सगळ्याला बोलत ते.
हम्म. काय तुझे हात काटकुळे असले बघ शौर्याची कशी त्याने बाईवर करायला.
दादा तसा बसलाय होय, कसा बसले दादा? बसलाय.
पटशील रे. अहो आई टिकूर घे रे, तिथलं टिकूर घ्यायला बघता जरा दोन हात घे टिकूर बालू टिकूर घे त्याला.
सोला नाही घ्यायचे का टुकूर?
तो अंकल काय म्हणलेत बघ,
चड्डीत हात तेच टिकूर घेतले की.
अंकल काय म्हणलेत?
घ्यायचे का टुकूर?
अरे दादा कर रे बाळा.
नाही.
इथे बाहेर मुलांची मस्ती चालू होती, तिथलं थोडंसं शूट केलं आणि त्यानंतर परत मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर इथं आपल्याला ज्वारीचा आंबील करायचा आहे. तर मी तर खलबत्त्यामध्ये घेतलेलं आहे, लसण जिरे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपल्याला यामध्ये जर पुदिना असतं तर आणखीन छान लागले असतं, पण पुदिना नाही आपल्याकडं. आणि जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एखादी दोन हिरवी मिरची पण घेऊ शकता, पण मी जास्त तिखट करणार नाही, त्यामुळं मिरची वगैरे काही घेतलेलं नाही. फक्त लसण, कोथिंबीर आणि जिरे वाटून घेतले. यामध्ये अद्रक माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी एवढंच वाटून घेतले. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेले आहे. तर हे तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढू शकता, पण मला खलबत्त्यामध्ये वाटलेलं छान वाटतं, त्यामुळे मी यामध्येच वाटून घेते. तर तुमच्याकडे यामध्ये जर पुदिना असेल तर तुम्ही अवश्य पुदिना वापरा, त्याची टेस्ट एकदम भारी लागते आंबीलमध्ये. तर पूर्ण वाटून घेतलेलं आहे मी आणि आता वाटून घेतल्यानंतर आपल्याला हे सगळं हे पीठ वगैरे जे आहे या ताकामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ताक कधीही आंबील करताना ताक हे थोडंसं आंबट असावं. तर याच्यामध्ये आपल्याला हे ज्वारीचं जे पीठ आपण शिजवून घेतलेलं आहे तर हे पूर्ण यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि टाकून घेतल्यानंतर हे आपल्याला पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्या गाठी गाठी जे झालेल्या आहेत त्या गाठी पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जेव्हा जी पेस्ट आपण वाटलेली होती ती टाकताना माझा कॅमेरा बंद होता, तर ते मी टाकून घेतलेलं आहे यामध्ये आणि ते सुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर यामध्ये मी थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं आपलं साधं मीठ टाकलेलं आहे. दोन्ही प्रकारचे मीठ मी टाकलेले आहेत. तर यामध्ये चाट मसाला टाकू शकता तुम्ही. चाट मसाला माझ्याकडे अवेलेबल नव्हता, तुम्ही चाट मसाला यामध्ये टाकू शकता. त्यानंतर मी थोडंसं वरून लाल तिखट टाकलेलं आहे, त्यानं दिसायला पण छान दिसतं आणि चवीला पण छान लागतं, त्यामुळं थोडंसंच टाकलेलं आहे, कारण मुलं पण आहेत लहान, त्यामुळं जास्त तिखट होऊ नये म्हणून. तर यामध्ये तुम्ही जर आंबील करणार असाल तर यामध्ये तुम्ही पुदिना, चाट मसाला हे अवश्य वापरा, त्याने टेस्ट खूप भारी लागते. तर आता आपले ज्वारीचं मस्त आंबील तयार आहे. आता हे आंबील आपल्याला मस्त गाडग्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तरी तुम्ही इथे बघू शकता मी कन्सिस्टन्सीनुसार त्यामध्ये मस्त पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण आंबील करताना कधीही जे ताक जे आहे एकदम आंबट पाहिजे, त्यामुळे त्याची टेस्ट भारी लागते. आणि अशा प्रकारचं गाडगं किंवा मटकं जे मातीचं असतं त्याच्यामध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. तर दरवर्षी आमचं एकच ठरलेलं असतं, ह्याच्यामध्येच आम्ही टाकून ठेवतो. तर इथं ह्यामध्ये मी टाकून मस्त झाकण ठेवून देते. उद्या सकाळपर्यंत हे आंबील मस्त थंडगार होईल. तर इथे आपलं आंबील तयार आहे. तर याला मी साईडला, माझा ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झालेला आहे. भजीची रेसिपी मी तुमच्यासोबत ह्यावेळेस शेअर केली नाही, कारण नेक्स्ट इयरला मी केलेली होती. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.